तर मावळच्या सभेत अजित पवारांनी आमदार सुनिल शेळकेंचे कान टोचलेले आहेत. विधानसभा लढण्यास इच्छुक उमेदवारांना शेळकेंनी सुनावलंय. अजित पवारांनी शेळकेंना दिला सबुरीनं घेण्याचा सल्ला.
मला माहीत आहे येणाऱ्या काही अवघ्या दिवसामध्ये आचारसंहिता जाहीर होईल. अनेक जण इच्छुक आहेत. महायुतीकडून कोण उमेदवार आहे हे मावळ तालुक्यात अजून माहीत नाही किंवा मला देखील माहीत नाही, परंतु अनेक जण तयारी करतायत. प्रत्येकाला संविधानानं अधिकार दिलेला आहे. कुणीही विधानसभेला, ग्रामपंचायतीला किंवा लोकसभेला उभं राहू शकतो. परंतु जर कुणी दहशत केली, कुणी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला तर सुनिल शेळके या मायबाप जनतेवरचा अन्याय सहन करणार नाही. प्रत्येक जण मरायला आलेला आहे, प्रत्येक जण मरायला आलेला आहे.
आज जरा आमचा सुनील जरा गाडी गरम होती, जरा सबुरीने घ्यायचं. आपल्याला सगळ्यांची गरज आहे. आपल्याला उगीच कुणाला नाराज करायचं नाही, कारण त्याच्यातनं फार काही साध्य होत नाही. एक गोष्ट खरी आहे, खूप काम केलं आणि जर कुठंतरी त्रास व्हायला लागला तर मनाला वेदना होतात, मनाला दुःख होतं.